नमस्कार आणि रामकृष्ण हरी. माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालोत आळंदीच्या यात्रेला. तर चला पाहूया आळंदीची यात्रा.
पायाली म्हणा ही झाली.
वहिनी. आता आमचा आळंदीत प्रवेश झालेला आहे. तर आळंदीची यात्रा पाहूया. नमस्कार. तर आता आम्ही मोशीला पोहोचलेलो आहे. मोशीला जेवण होणार आहे. आपण दिंडीसोबत आलेलो आहे. तर चला पाहू. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानो हे ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकार.
आनंद झाला, मना जीवाचा आनंद झाला.
जात माहेराला मी जात माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला.
काय तुम्ही माहेराचे सुख,
मी ग माहेराला सुख
काय तुम्ही माहेराचे सुख.
काय सांगू.
माहेराला जात माहेराला जात माहेराला
जात माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला,
जात माहेराला.
जाते माहेराला, जाते माहेराला. लाडकी लक्ष्मी संतांची, लाडकी लक्ष्मी संतांची गो, लाडकी लक्ष्मी संतांची, लाडकी लक्ष्मी संतांची ग, लाडकी लक्ष्मी, लाडकी लक्ष्मी संतांची, लाडकी लक्ष्मी संतांची. कृपा भक्तांची, भक्तांची, मजवर कृपा भक्तांची, मजवर कृपा नावला नावला आपण आळंदीला जाईन, आळंदीला जाईन, आळंदीला जाईन, आळंदीला जाईन, आळंदीला जाईन. बांगड्या भरीना, हातभर बांगड्या हाताला कंकण मोती नाकाला, हातभर बांगड्या हाताला कंकण मोती नाकाला, हातभर बांगड्या नाकाला, हातभर बांगड्या हाताला कंकण मोती नाकाला.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, त्याची वाट पाहे त्याची वाट पाहे.
पूर्वजन्मी त्याची असेल पुण्याई, पूर्वजन्मी त्याची असेल पुण्याई.
पूर्वजन्मी असेल पुण्याई, पूर्वजन्मी असेल पुण्याई.
पूर्वजन्मीजाची असेल पुण्याई, पूर्वजन्मीजाची असेल पुण्याई.
पूर्वजन्मी जाती असेल पुण्याई, पूर्वजन्मी जाती असेल पुण्याई.
त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी, त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी.
ज्याच्या मुखी राम रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखी राम रामकृष्ण हरी.
भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता
निघाली बाजाराला विकया निघाली, दही दूध ताकन लोणी ग बाई ग, दही दूध ताकन लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकत निघाली, दही दूध पाणी बाई माझ्या ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकया निघाली, बाजाराला विकया निघाली, दही दूध ताकान लोणी ग बाई ग, दही दूध ताकान लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकया निघाली, बाजाराला विकया निघाली, दही दूध ताकान लोणी बाई बाई ग, दही दूध ताकान लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
गोकुळच्या
खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची शिनली काया.
मानंदाची वेडी माया, देवासाठी तिची शिनली काया.
महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुकली काया.
मानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुकली काया.
एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, देवालीन होनी ग बाई ग, देवालीन होनी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.
की जय.
अल्लाह परिवाराला आमच्या पेण पेणतर्फे गण गणेश मूर्तीची सप्रेम भेट त्यांना अर्पण करत आहेत आपले दिंडीचे अध्यक्ष
थांब. शॉल देतो ना.
आणि आपल्याला ते करतात. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जय.
या या ताई, या ताई, या मोठ्या ताई, बारक्या ताई या.
जय हरी. तसेच महेश्वरी गिरी मॅडम यांचं स्वागत आमचे दिंडीचे खजिनदार. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
आपला इंद्रायणीजवळ प्रवेश झालेला आहे. आता पाहू शकता आपण माऊलीच्या पुण्यनगरीत आलेलो आहोत. भक्तांनी गजबजलेली आपले माऊलीची पुण्यनगरी म्हणजेच आपली आळंदी. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे आळंदीत.
मुळाक्षरांची ओळख न पण ओवीवरून बोट फिरवायची, बोट फिरवायची. कधी कधी वाचणाऱ्या चार पानं पुढं आणि ही चार पानानं माग, कारण अक्षर ओळख नव्हती. कधी कधी वाचणाऱ्या चार पाच पानानं माग असायचे नाही. फक्त माऊलींना इंद्रायणीचं स्नान, माऊलींना प्रदक्षिणा आणि माऊलींचं नित्य नेमानं दर्शन एवढं. आता सुद्धा आळंदीत बरीच पोरं तेच करतात. काय रोज आळंदीमध्ये माऊलींचं दर्शन घेतात. मी सुद्धा तेच करायचो आळंदीत राहून. काय दोन टाइम माऊलींचं दर्शन, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. तुम्ही म्हणता आम्हाला एकदा आल्यावर तर रांगेत उभं राहायला लागतं. आता कसं घ्यायचं तर आमचं आम्हाला माहिती. आळंदीत राहिल्यानंतर सगळ्या चोर वाटा लक्षात येत. आळंदीत राहिल्यानंतर मग माऊलींचं दर्शन घ्यायची, ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसायचं. अक्षर ओळखीची कृपा झाली आणि कधीही शाळेत न गेलेली बाई, अक्षर ओळख नसलेली बाई आता वाचायला लागली. कोणाच्या कृपेनं? फक्त आणि फक्त माऊलींच्या कृपेनं वाचायला लागली. वाचता वाचता ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार तेहतीस ओव्या पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत तोंड पाठ झाल्या. क्रमानं आम्हाला एक पुढं पाठी करता येत नाही. क्रमानं नऊ हजार तेहतीस ओव्या पाठ झाल्या.
आता ती पारायणाला पुढं बसते आणि शाळेत गेलेली पोरं माग ओवीवरून बोट फिरवतात. ही माऊलींची कृपा आहे. ती कृपा संतांची आनंदित होते. याला जोडून दुसरं उदाहरण सांगतो, आत्ताच यंदाच गेल्या वर्षी विठोबा रखुमाई.
चला माऊली, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच कार्यक्रम आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना ला रामकृष्ण हरी माऊली. असाच आनंद देत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रसाद म्हात्रेला फॉलो करायला सुद्धा विसरू नका.